घरातली बारीक चारीक सारे आम्ही करतो रानातल्या कामाला पण आम्हाला आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतः ठेवणार काही गोष्ट सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहणार पण काम करणार नाही मग आम्ही भारताला फोरांनी सरकारचं काय पैसे लागते आम्हाला घर बनायला पैसे लागते सरकारनी एक बारक सारीक बारीक सारीक लडकर एकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांनाच पगार काम करायची गरज नाही म्हणतो शाणे कष्ट करा कष्टाशिवाय पहिल्या नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे अनुमाल विचार थांबवतो जय हिंद